गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिनांक 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा आदेश रद्द करण्यासह BLO कामातून शिक्षकांना वगळावे, अशैक्षणिक कामाचा बोजा कमी करावा, पदवीधर वेतन श्रेणी भेदभाव न करता सर्वांना लागू करावी, तसेच भंडारा जिल्ह्यातील लाखनी, साकोली आणि लाखांदूर या तिन्ही तालुक्यांना पूर्वीप्रमाणे नक्षलग्रस्त घोषित करावे या मागण्यांचे निवेदन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांना भंडारा जिल्हा शिक्षक समितीच्या वतीने 6 ऑगस्ट रोजी देण्यात आले. यावेळी शिक्षक समितीचे भंडारा येथील पदाधिकारी उपस्थित होते. गोंदिया जिल्ह्याच्या भेटीवर असताना शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या गोंदिया जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी संच मान्यतेच्या संबंधाने निवेदन सादर केले. यावेळी शिक्षक समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. शाळांमध्ये वर्गाच्या विषयाच्या कार्यभारानुसार शिक्षकांची नेमणूक करा, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा आदेश रद्द करा आदी मागण्यांचे निवेदन शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कोल्हापूर जिल्हा शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आले. यावेळी राज्य पदाधिकारी सुधाकर सावंत, जिल्हाध्यक्ष प्रमोद तौंदकर, राज्य पदाधिकारी उमेश देसाई, सरचिटणीस प्रभाकर कमळकर, महिला आघाडी प्रमुख सौ संगीता अस्वले, शहराध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस संजय कडगावे, उत्तम कुंभार, गणपत मांडवकर, संतोष पाटील यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे यांच्या नेतृत्वात नाशिक जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांचे अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी शिक्षक समितीचे माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे पाटील, राज्य उपाध्यक्ष आनंदा कांदळकर, नाशिकचे जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे, माजी कोषाध्यक्ष केदू देशमाने, जिल्हा सरचिटणीस साहेबराव पवार, सातारा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे संचालक किरण यादव, सातारा जिल्हा सरचिटणीस संतोष मांढरे, धीरेश गोळे, राज्य कार्यकारिणी सदस्य संजय पगार, जिल्हा नेते जीभाऊ बच्छाव, गिरीश सूर्यवंशी, जगन्नाथ बिरारी, सुमित बच्छाव, शिवाजीराव शिंदे यांची उपस्थिती होती. प्राथमिक शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीतील त्रुटीबाबत वेतन त्रुटी समितीने घेतलेला निर्णय अन्यायकारक आहे. वरिष्ठ वेतन श्रेणीतील त्रुटी दूर करण्याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्य शासनाकडे केली आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कराड तालुका अधिवेशनात राज्य नेते उदयराव शिंदे, जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणनवरे यांच्या नेतृत्वाखाली कराड तालुका प्राथमिक शिक्षक समितीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कराड तालुका अध्यक्षपदी संजय नागरे, सरचिटणीस सतीश गवळी, कार्याध्यक्ष दिनकर पाटील, उपाध्यक्ष नारायण सातपुते यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा सरचिटणीस संतोष मांढरे, सातारा बँकेचे संचालक किरण यादव यांच्यासह जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या कार्यावर विश्वास ठेवून वैभव चोथे, नागेश पवार, भारती चव्हाण, कांचन जाधव, गौरी जाधव, भाऊसाहेब धायगुडे, सचिन ढमाळ, प्रिया ढगाळ, किसन खोमने यांच्यासह अनेक शिक्षकांनी शिक्षक समितीमध्ये प्रवेश घेतला. जावली तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम 4 ऑगस्ट रोजी घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी संजय धुमाळ यांनी केले. याप्रसंगी शिक्षक समितीचे राज्यनेते उदय शिंदे, जावली पतसंस्थेचे chairman Sudhakar Dundale, vice chairman Rajendra Farande, माजी चेअरमन धीरेश गोळे यांच्यासह संतोष मांढरे, गजानन वारागडे, सुरेश पार्टे, तानाजी आगुंडे, सुरेश चिपणे, संपत शेलार, संजय अटाळे आदी उपस्थित होते. इयत्ता 5वी व 8वीचे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, मार्गदर्शक, शिक्षक यांचा पतसंस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. जिल्हांतर्गत बदलीच्या संदर्भात शिक्षकांचे ऑनलाईन अर्ज भरणे यासाठी वर्धा जिल्ह्यातील सर्व तालुक्यात तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोलासह राज्यात अनेक ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे निःशुल्क सेवा केंद्र चालविण्यात आले. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.